नमस्कार, माझ्या Stitch and Grow with Poonam या यूट्यूब चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी पूनम तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर लग्नसराई विशेष या सिरीजमध्ये आज आपण आपल्या आउटफिटवर मॅचिंग पोटली बॅग कशी शिवायची ती पाहणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता माझ्याकडे अशा पद्धतीचं कापड होतं ज्याचे दोन्ही काठ जे आहेत ते वेगवेगळे होते, ते मी एकत्र शिवून घेतलेले आहेत, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. त्यानंतर इथे मी दोन अस्तर आणि दोन जे आहेत ते सेम पीस इथे कट करून घेतलेले आहेत. साडेदहा याची उंची आणि साडेआठ रुंदी घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. सर्वात आधी आपल्याला अस्तर जे आहे ते मेन पीसला आपल्याला अटॅच करून घ्यायचं आहे, म्हणून एक मेन पीस घेतला आणि एक बाजूला ठेवून दिलं. त्यानंतर दोन्ही अस्तर जे आहेत ते अशा पद्धतीने मध्यातून फोल्ड केलेले आहेत आणि त्याला आपल्याला कडेने पिना लावून घ्यायच्या आहेत, म्हणजे ते कटिंग करताना मागे पुढे होणार नाही. इथे मी तुम्हाला मार्किंग करून दाखवते. तर हा जो आहे तो वरचा भाग आणि बॉटम साईडला मी खालचा भाग घेतलेला आहे आणि कॉर्नरवरून दीड इंचावरती मार्किंग करून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर जिथे दीड इंचावरती मार्किंग केलं तिथे अशा पद्धतीने कर्व शेप जो आहे तो ड्रॉ करून घेतलेला आहे आणि तो शेप आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे. इथे मी हा शेप जो आहे तो व्यवस्थित कटिंग करून घेतला आणि एक्स्ट्राचं कापड कुठे होतं ते पण कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर एक शेप बाजूला ठेवून दिला आणि दुसरा शेप जो आहे तो अशा पद्धतीने मेन पीसच्या सरळ बाजूला ठेवून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. त्यानंतर वरच्या साईडला अशा पद्धतीने पाव पाव इंचावरती मार्किंग करून घेतलेला आहे आणि त्या पाव इंचावरती आपल्याला शिलाई देऊन घ्यायचं आहे. इथे व्यवस्थित कापड जे आहे ते नीट करायचं आणि त्यानंतरच त्याच्यावरती शिलाई देऊन घ्यायची आहे. इथे मी व्यवस्थित शिलाई देऊन घेतलेली आहे. त्यानंतर अस्तर जे आहे ते पलटी मारलं आणि त्या अस्तरवरती आपल्याला व्यवस्थित दाब शिलाई जी आहे ती देऊन घ्यायची आहे. इथे दाब शिलाई देऊन झाल्यानंतर आपलं मेन पीस जे आहे आणि अस्तर आहे ते सरळ करून घ्यायचं आणि आपल्या मेन पीसवरती अशा पद्धतीने कडेने शिलाई देऊन घ्यायची आहे आपल्याला. इथे शिलाई देताना काळजी घ्यायची की अस्तर जे आहे ते आपलं वरच्या साईडने बाहेर निघणार नाही आणि त्यानंतरच आपण शिलाई देऊन घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने एक इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे वरच्या साईडला. व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही, इथे मी एक इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि जिथे मी एक इंचावरती मार्किंग केलं त्याच्या खालच्या साईडला आपल्याला अर्ध्या इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे आणि ते जे मार्किंग आहे आपल्याला स्केलच्या सहाय्याने व्यवस्थित लाईनने ड्रॉ करून घ्यायचे आहे तिन्ही पॉईंट्स.
त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने पाव पाव इंचावरती कडेला मार्किंग करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला ह्या मार्किंगवरती शिलाई देऊन घ्यायची आहे आणि ती शिलाई कुठेही मागे पुढे होणार नाही यासाठी इथे मी पाव पाव इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. इथे मी व्यवस्थित पाव पाव इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि जिथे आपण अर्ध्या इंचावरती मार्किंग केलेलं आहे तिथे आपल्याला शिलाई द्यायची नाही आहे, त्यामुळे तिथे आपण मार्किंग केलं होतं. आणि त्यानंतर आपण पाव पाव इंचावरती व्यवस्थित राऊंड शेपला आपल्या शिलाई देऊन घ्यायची आहे. इथे मी संपूर्ण राऊंड जो आहे तो शिलाई देऊन व्यवस्थित रेडी करून घेतला. त्यानंतर जिथे आपल्याला शिलाई द्यायची नाही तिथे जे धागे उरले होते ते कट करून घेतलेले आहेत अशा पद्धतीने. त्यानंतर एक्स्ट्रा जरी कापड आहे आपल्या मेन पीसचं ते अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर जिथे आपण एक इंचावरती आणि त्याच्या खाली अर्ध्या इंचावरती मार्किंग केलं होतं तिथे पण अशा पद्धतीने आपल्याला शिलाई देऊन रेडी करून घ्यायचं आहे. इथे व्यवस्थित शिलाई देऊन झाल्यानंतर आपल्याला इथे अशा पद्धतीने कट्स देऊन घ्यायचे आहेत. म्हणजे जिथे आपण मार्किंग केली होती अर्ध्या आणि एक इंचावरती तिथे ज्या जो आपला अर्ध्या इंचाचा भाग राहतो तिथे आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण याच्यामध्ये दोरी टाकणार आहोत ती दोरी आपली व्यवस्थित सरळ बाहेर निघेल त्यासाठी. त्यानंतर त्याच पद्धतीने आपल्याला दुसरा भाग देखील रेडी करून घ्यायचा आहे. इथे आपले दोन्ही भाग जे आहेत ते रेडी झालेले आहेत. तर मी अशा पद्धतीने चांगली बाजू जी आहे आतल्या साईडला ठेवली आणि आता त्याच्यावरती आपल्याला शिलाई द्यायची आहे. जिथे आपण पाव इंचाचं मार्किंग केलं होतं त्याच शिलाईवरती आपल्याला इथे शिलाई द्यायची आहे. पण जिथे आपण कटिंग केलं होतं तिथे आपल्याला शिलाई द्यायची नाही आहे, कारण तिथे आपल्याला दोरी टाकायची आहे त्यासाठी.
इथे तुम्ही पाहू शकता मी व्यवस्थित शिलाई जी आहे ती देऊन घेतली आणि जिथे धागे निघाले होते ते कट करून घेतले. त्यानंतर जिथे आपला राऊंड शेप तयार झालेला आहे तिथे अशा पद्धतीने कट्स देऊन घेतलेले आहेत, जेणेकरून आपल्याला ही जी पोटली आहे ती पलटी करायला इझी पडेल. कट्स जे आहेत ते आपल्या शिलाईवर जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि ते कट्स देऊन घ्यायचे आणि पोटली जी आहे ती अशा पद्धतीने पलटी करून घ्यायची आहे आपल्याला. इथे मी व्यवस्थित पोटली जी आहे ती पलटी करून घेतली. त्यानंतर माझ्याकडे अशा पद्धतीची लेस होती ती मी इथे लावून घेणार आहे. तुमच्याकडे जर वेगळी ती लटकनवाली लेस असेल तर तुम्ही ती आतल्या साईडने देखील लावू शकता. मी परत कधीतरी त्याबद्दलचा व्हिडिओ बनवेन, पण सध्या तरी माझ्याकडे ही लेस अवेलेबल होती म्हणून मी ही पोटलीवरती अशा पद्धतीने लावून घेत आहे. इथे मी व्यवस्थित लेस जी आहे ती अटॅच करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीची दोरी घ्यायची आहे आणि एक सेफ्टी पिन घ्यायची आहे. दोरी जी आहे ती सेफ्टी पिनमध्ये घालून घ्यायची आणि त्यानंतर जिथे आपण कट्स दिले होते आणि शिलाई दिली होती त्यामध्ये अशा पद्धतीने दोरी जी आहे ती व्यवस्थित टाकून घ्यायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता मी कशा पद्धतीने दोरी जी आहे इथे घालत आहे ती. तर एका साईडला आपली दोरी घालून झालेली आहे, तीच दोरी आपल्याला सेम दुसऱ्या साईडला फिरवून घ्यायची आहे. इथे आपली एका साईडला दोरी जी आहे ती घालून झालेली आहे. आता आपल्याला दुसऱ्या साईडने सेम तशाच पद्धतीने दोरी घालून घ्यायची आहे. तर जिथे आपली रिकामी बाजू आहे दुसऱ्या साईडची त्या साईडला आपल्याला अशा पद्धतीने सेफ्टी पिनच्या मदतीने दोरी टाकून घ्यायची आहे. आणि जशी आपण पहिली प्रोसेस केली होती की एका साईडने घातली आणि दुसऱ्या साईडने बाहेर काढली होती, तीच सेम प्रोसेस इथे आपल्याला करायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता मी कशा पद्धतीने हे करत आहे ते.
इथे आपली Potali जी आहे ती व्यवस्थित रेडी झालेली आहे. आता आपण याला हँडल पण लावून घेऊया, ज्यामुळे आपण ही Potali हातात व्यवस्थित पकडू शकतो. इथे तुम्ही पाहू शकता मी एक पट्टी रेडी करून घेतलेली आहे आणि त्याला लेस देखील लावून घेतलेली आहे. त्यानंतर आपण पोटलीला जी साईडला शिलाई दिली होती ती अशा पद्धतीने ओपन करून घ्यायची आणि त्याच्या वरच्या साईडला आपल्याला अशा पद्धतीने ही जी लेस आपण रेडी करून घेतली आहे ती लावून घ्यायची आहे. इथे आपण Potali पकडण्यासाठी व्यवस्थित हँडल देखील अटॅच करून घेतलेला आहे. तर आपली Potali जी आहे ती रेडी झालेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक देखील नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा, म्हणजे ह्या चॅनलवरती असेच जे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड होत राहतील ते तुम्ही पाहू शकता. Thank you.